मालकीना ग तू ग झाडाची झाडाची मालकीना नाळा ग.
काय अडचण आहे? हम्म. नाव बोल. कोण आहे तुम्ही तिच्या? आई. तुमची आजी आले जन्माला. कोण आले? थोड्या अडचणी आहेत. हम्म? कोणती अडचण आहे? जी गोष्ट व्हायला पाहिजे ती होत नाहीये, झाली पाहिजे ना. हम्म? किती वेळ देऊ तुला? माझी भरशील ओटी? आता भरशील तर आता रस्ता मोकळा करतो. हम्म? बाय किती वेळा रागात गेली होती? हम्म? कधीच नाही गेली. मग कोण रागात गेली होती? आपल्या मागच्या नातनी गेली होती का? घर कुठे आहे बोल तुझं?
पालक नाही.
हा, कोणा कोणाची जमीन तुला दिले? घर बांधायला जमीन कोण दिले?
कोणाचीच नाही, आजोबांचीच होती.
बरोबर आहे. मग आजोबांची होते, मग आजोबांची एक वस्तू होती पिढून पिढीची, ती आहे का आता? काय त्याला मानपान द्यायचे का पहिले?
हो, द्यायचे.
आता देता?
नाही दे.
बाबा हरवला बघा, आवाज दिला ना, बांग दिली ना, तेच द्यायचे का?
हो, तेच द्यायचे.
आता देता?
नाही दे.
मग
तेव्हा गोंधळ तेव्हा घालवले ना.
हम्म नाही गेले ते. हम्म येलभूत होत, भूत होत.
काय माहित नाही एवढं.
अरे बोल ना आता.
या मी सांगतो. ते बघ हरवलं. आवाज दे.
वाजलेत किती?
किती वाजले?
किती वाजले?
हा, ब्रह्ममुहूर्त झाला, बांग दिली.
तीन.
चला पाच जणी सवासणी.
ऐ, का अडचण आहे? हिची अडचण नाही, हिच्या मागं असलेली ती सावली कोणाची? खाणं कशाला द्यायची? बसवलेलं का होतं ते हरवलं बघा. कोंबडा द्यायचा का म्हातारा तुमचं? मी तेच सांगते, हरवलं ना. कुठे गावदेवी तुमची इथली? कोणत्या दिशेला आहे?
तुमची गावदेवी कुठली आहे?
या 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 गावामध्ये गावदेवी कुठे आहे?
या दिशेला आहे.
कोंबडा कुठे हरवलं?
तिथे हरवला.
मग तुम्ही ते द्यायचं का? त्या मान द्यायचं त्याला? किती वर्षापूर्वी नाही दिला, आता दिला? मग
पाच वर्ष झालं नाही दिला.
नाही दिला, बरोबर आहे. लग्नाला किती वर्षापासून चालू आहे तुमचं? तेवढंच वर्ष आलं. तुझ्यात काय कमी आहे तर नाही कमी आहे, कमी याच्यात आहे. बकून टेकून आणले झाले. माझी ओटी भरशील? कशी भरशील? साडी चोलीनी कशी बोल आता कशी भरशील?
साडी तर आता नाही आहे ना मुलं.
हा,
साडी नाही.
नाही, साडी चोळीचा मान ठेव, साडी चोळी जसा तुमच्या शक्य होईल तसं भर, रस्ता मोकलं. पण सांगते मी, घरात बसवलेलं डबीमध्ये होतं, कशात होतं? मडक्यात होतं. हा, डबी डबी बोलते मी त्याला. मोठं अडकं होतं घरात. हा, मग कोणत्या हक्काने तू माझा गोंधळ मांडायला आलाय? ही पण तीच आहे, ही पण तीच आहे. ओटी भर. तो बघ काय द्यायचं त्याला, सोड त्याच्या नावाने, दे त्याच्या नावाने.
खंदे खन ओटी दे.
तू तर तिलाच नाही, तुलाही त्रास आहे. तुला कोणला केलाय?
माझा भाऊ छोटा वाला गेले त्याला बोल.
हा, बोला इकडं.
बोलवा त्यांना इकडे.
गोंधळामध्ये पाचच देव नाचवायचं नव्हतं मला, पूर्ण कुल नाचवायचं होतं, कुलाचं रस्ता मोकळं करायचं होतं, म्हणून मी बसले इथं. इथं बसव. काय झालं? कुठून कुठे त्रास होतो? कमरेपासून खाली, म्हणजे हे पाय. तुम्ही दोन पाय द्यायचे ना त्याला, आता देता का दोन पाय? मग त्यांनी पाय कोणाचं धरलं? हा, त्यांचे धरलं. वर त्याच्या जोडला पट्ट्या होत्या दोन, अशा पट्ट्या होत्या का? नाही बघितलं, साती बहिणी होत्या. मग आता करशील का नाही करशील? करणार? मी देते रस्ता मोकळा करून, दे जाणार. हम्म. हम्म. त्यांनी केलं, तिने केलं. जमलं तर कर, नाही जमलं तर नको करू. माझ्या दरबारात आहे, माझा जोगवा मान साडी चोली.
मी काय म्हण मी काय म्हणतो, सगळा करू, पण आताच कराय या एकाच वेळ करायचा का दरवर्षी करायचं काय ते सांगा.
जमीन खातो का तू त्यांची? जमीन खातो?
जमीन नाही खायला जमीन.
मग कुठून आले ते?
काय आता आम्हाला
आ, नाही माहिती
बरोबर
पूर्वजांचा हे
पण
नाही माहिती ना?
पूर्वजां पूर्वजांचा एकदा हा आता रविवारी दिला चालेल.
एकदाच दे, एकदाच द्यायचं, रस्ता मोकळा करून घे. जर सुख शांती भेटली पुढं माग, जसं जमल तसं दे. हम्म, मग याच्यावर सोड. हा, आता माझी झोली भर, साडी चोलीन भर, कधी भर जा. याला पण मोकळं करतो मी. नाव बोल. हा, पैसे द्या, तांदूळ द्या आणि हे द्या, नारळ द्या. जा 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 जा, ये जा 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 जा.
कोल्हापूरचा राजा का बाई, कोल्हापूरचा राजा, अरे कोल्हापूरचा राजा का बाई, कोल्हापूरचा राजा, कोल्हापूरचा राजा ना बाई, मी कोल्हापूरचा राजा.
कोल्हापूरचा राजा ग बाई, मी कोल्हापूरचा राजा, कोल्हापूरचा राजा ग बाई.
कोल्हापूरचा राजा,
ही कोल्हापूरचा राजा कधी मी कोल्हापूरचा राजा,
राजा देवी कोल्हापूरचा राजा,
कोल्हापूरचा राजा कधी मी कोल्हापूरचा राजा,
राजा देवी कोल्हापूरचा राजा,
ही कोल्हापूरचा राजा का बाई मी कोल्हापूरचा राजा, कोल्हापूरचा राजा कधी मी कोल्हापूरचा राजा.
कोल्हापूरचा राजा का देवी कोल्हापूरचा राजा, कोल्हापूरचा राजा का देवी कोल्हापूरचा राजा.
हो हो हो.
कोणाकडे नेलता? हा, मग काय अडचण आहे? दिलंय कोणतरी बांधी करून. हा माहित आहे ना, मी सांगते ना. बांधी कोणी करून दिले? घराची बांधी केली का झाडाची बांधी केली? खरं सांग, घराची बांधी केली का झाडाची बांधी केली? हा, कोणत्या भक्ताकडे जाऊन काय दिलेलं करून घेतलंय? गंडा दोरा दिलाय का घरात काय बांधायला दिलंय? हा, घराच्या घराच्या बोलतोय मी, त्याच्या नाही. हम्म हम्म मी सांगतो कोणी दिलंय,
मित्राचं ना माझं भांडण झालं होतं.
मी सांगतोय कोण दिलंय. एकविरेचा पुजारी कोण आहे? त्यांच्याकडे कधी गेले होते का एकविरेच्या पुजारीकडे? हा, याला घरात नाही, याला जाऊन त्याची शांती करून घ्या. कोणती? पितृ शांती. काय दोष आहे त्याला? बाहेरचा काय नाही, त्याला पितरांचा दोष आहे. कसला पित्र म्हणजे काय? मेलेले पूर्वज, त्यांचा दोष आहे. कधी रागात जाईल हा नाही लागणार, झोपून देणार नाही, घाबरवणार, साहेब बाजूला असं दाखवणार आहे कोणतरी. हा, मग आता बाजूला तुम्ही सगळे बस. ओ वेताल घे, वेताल वेताल घे.
हा आले या तळ या तळ आले या तळ या तळ या तळ या तळ आले या तळ या तळ. भूताळाचा राजा या तळ भूताळाचा राजा, ओ भूताळाचा राजा या तळ भूताळाचा राजा. बाबा गर्जना करी त्याला काय जोगे बाबा जोगे, बाबा गर्जना करी त्याला बाबा जोगे बाबा जोगे. हो.
हम्म हम्म
चला, कोण आहे? चला पटापट. कोण राहिले दर्शनाचं?
किती वर्ष आलं? किती वर्ष झालं? हा, हम्म. तिथं पडला होता, तिथं नारळ फोडला का? हम्म. टोचला का? आधी कोण गेलेला होता माहिती का तिथे? हा, दोघ जण होती का?
हो, तू खुर्ची द्यावं एक मिनिट मला बसा.
ती दोघ जण होती का तिथे? आई मा बोला थोडं बस उभा राहा राहा इथं मी देते तुला.
अच्छा, कुठला
कुठं पडला होता माहिती आहे?
गोऱ्यांचा टाकतो उद्या सकाळी टाकतो.
वाकणामध्ये का? हा, आणि पुढे चढण होती का? हा, नारळ घेऊन ये तुझ्या माझ्याकडे.
त्यांच्या हातात नारळ घ्यायचे.
तुम्ही आले नव्हते का?
द्या ते तुम्ही द्या त्याच्या हातात, बसू देतात दे नारळ.
आमचा इकडे इलाका आहे. गाडी मग फोन केला, तुम्ही उचलला तुम्हीच का?
तुमचं नाव काय?
मनोज. आपल्या ग्रुपला आहेत ना? हां.
दवाखान्यात असताना तो यायचा का स्वप्नात?
एक तुम्ही ना.
तर दाबायचा, घाबरवायचा?
नो आदेश तुम्हीच का?
हा हा, मग ह्यो नारळ नेऊन शेंदरवाला देव आहे
येऊ माझा वरचा
होय का?
त्याला पण तुझ्या पायाजवळ दे त्याला.
गाडी का तांडा?
हम्म कुठं? हम्म अजून आहे सोबतीला तो.
आता कुठे आहेत?
शनिवार
या इकडं विभागात हा मुंबई साईड.
हम्म लगेच.
शापूर.
इकडे पण या ना. ते लोकांना माहिती झालं पाहिजे ना.
ति तिकडचंच खपत नाही.
काय?
तुम्ही नाही सांगायचं, तुम्ही नाही सांगायचं, मी सांगू.
इकडे एकनाथ पालवी महाराज होणार तिथे इकडे.
हम्म फुल डान्स.
काय बनायचं होतं? काय बनायचं होतं? काय करायचं राहिलंय बाकी? काय ते करायचं होतं ना? हा, झालं का?
नाही नाही.
करायचे का पूर्ण? हा, राहिले ना मनात खचत? हा, काय करायचं? हा,
सिक्युरिटी पाहिजे, बरोबर आहे.
हौशी हौशी. हम्म, हौशी पूर्ण. हा, अपूर्ण राहिले ना? होईल, आता पण होऊ शकते, होऊ शकते. इच्छा ठेवली तर करून देईल मी. हम्म, काय बनायचं होतं? हा,
ते सांग ना, ते
घे पटापट.
घेतलं. कोण राहिले त्यांनी पटापट चला.
सगळ्याच वर्ष
आधीच खुर्ची दिली असती तेवढा त्रास झाला नसता.
त्यांनी सांगितलं तरी.
नाही नाही, बरोबर.
गर्भपिशवीचा त्रास कोणता असता? हा, अंगावर जायचं का? हम्म, काढली का? मला
हे निकमने सांगितले ना, म्हणून तो हा बोलला.
गर्भपिशवीचा हा झालाय ना त्रास?
उद्या घाल.
काय अडचणी सांगू का? माहेर कुठलं? हम्म, मूलगाव कुठलं? माहेरचं?
तर ऐक घेतले ना काल.
थोडी माहेरची अडचण होती. हम्म, कमी वयात कोण गेलं? हम्म, थोडी माहेरची अडचण आहे. आता किती लेकरं आहेत? हा, माहेरची अडचण आहे. हम्म, माहेरची अडचण आहे. माहेरी गेलं असं डोंगर आहे, डोंगर. त्या डोंगराजवळ एक देऊळ आहे. कसलं? कोटीवर. त्या मुलाला काय अडचण येणार नाही, तर त्यालाही डोक्याचा त्रास आहे.
हम्म म्हणून हे डोंगर आहे ना,
मला चांगला आशीर्वाद.
सांगते तेवढं कर. हा डोंगर आहे ना जिथे राहायची माहेरी, मंदिर आहे कसलं, ओटी भरतीची, सगळे रस्ते मोकळे करते. तूच भर, चालल. हम्म तुझ्याकडेच होती ती,
त्यांना पाया पडायचा आहे, त्यांना पाया पडायचा आहे.
त्याच्यासाठी सांगितलंय. ओटी भरली तर पुढचं सांगू शकत. हम्म चल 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 चल.
चला पटापट, चला पटापट, चला चला पटापट. चला कोण कोण बाकी आहे, चला पटापट.
हम्म हम्म नाव काय? हम्म लग्न आलंय नाही ना? चालेल. फसवणूक होईल. इकडे बघ, फसवणूक होईल. हे घरी घर कुठं, गाव कुठं? घरात जायच्या आधी पायरीवर टाकायचं, फसवणूक चालले होऊ शकते. हा हम्म.
चला कोण राहिलंय का?
दर्शन घालतो कोण बाकी राहिले का? रक्ताचा आजार कोणाला झाले? रक्ताचा आजार कोणाला झाले? काय झाले? रक्ताचा रक्ताचा आजारी होते ते, काय झालं होतं?
तीन वर्ष आजारी होते.
हो श्री.
ते रक्ती मागाचे.
तेच विचारलं ना मी,
हा, ते खायला मागायचे रक्ती.
मग तेच विचारलं ना, रक्ताचा आजार म्हणजे रक्ताचा आजार
आजार म्हणजे जसे आजारी होते सवय.
मागायचे ना ते मला.
हा, खायला मागायचे.
हा, मग आता हे काय करणार, कुठं राहायला?
ओवळ्याला कासारवडवली ओवळा.
कासारवडवली. तिथे गेल्यानंतर, त्या शिवारात गेल्यानंतर हा लिंबू तिथे कुठेही टाकून द्यायचा.
हा. हा. बर.
हम्म?
हा.
इडा पिडा घरातली जाईल.
म्हणजे गेल्या गेल्या बाहेरच टाकायचं का?
हा, बाहेर टाकायचं.
असं.
हा, आता मुलं किती?
एक मुलगा आणि एक मुलगी आहे, दोघांचे लग्न झाले आहे. मुलगा मुल सून पण आले दोन.
हा, मग त्यांच्या ह्याच्यासाठी आता हे घ्यायचं. हम्म? हम्म. किती वर्ष मागले रक्ती ताई? किती वर्ष मागले?
ते तीन वर्ष आजारी होते.
आजारी होते तोपर्यंत तोपर्यंत मागायचे ना?
हो. हो.
हा,
मटण मच्छी सगळं, उपवास तापास खात नव्हते कधी वयस. पण सोळा सोमवार केले, पण सोमवारी पण मागायचे.
मागायचे. त्याचं कारण होतं मुंजा असतो ना मुंजा, तसा प्रकार होता ते.
मुलं लहान होती, पण मुलांचा विचार कधीच नाही केला ते. सगळं खाऊन घ्यायचे एकटे.
रक्ताचं म्हणजे काय, जे आपण दोन पायाचं देतो त्याला रक्ताचं बोलतात.
हा.
हम्म मुंग्याचं हे त्याच्यासाठीच दिलंय ना,
नाही, मग मुलाला काही त्रास नाही होणार. पण ते कशासाठी त्यांनी ते वाईट कोणाचे.
केलेले तुमच्यावर. तुमच्यावर जिथं पहिले राहायचे ना तिथला थोडा वादविवाद आहे, ते वादविवादामुळे म्हणून ते दिलंय.
हा. पण आता पण आम्हाला, आम्ही राहतो तिकडे त्रास देतात आम्हाला.
एक दोन हो हो, मी दिलंय ना त्यासाठी आहे ना तुझा कार्यक्रम, फक्त टाक तिथं.
असं. हा.
हा, कुठून घाटावरची आहेत का ती?
चालेल चालेल चालेल. ना, गावातलेच आहेत आगरी.
ते आहे करून कुठून घेतात? असा नाला आहे का बाजूने?
नाला पहिला जुना असेल तर काय माहिती.
नाला होता जा होते टाक फक्त.
गवण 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 बोलतात.
गडबड चालू आहे थोडी घरावर, गडबड करतात, त्यांच्यावर केले तुमच्यावर करतात, होते जाता आता सोड फक्त, जास्त त्याच्याकडे जाऊ दे.
हो, चा- चालली ना, हल्ली पण चालू. चालेल चालेल.
हम्म हम्म.
या साईडला लय ॲड होईल. हा, दोन दिवसाची आता इकडं लय ॲड होईल.
हम्म?
युट्यूबला गेला ना.
देवीची सावली, देवीची सावली थोडी हम्म उभी राहते. देवीची सावली उभी राहते. सूज मारायची का अंगाला? देवीची सावली उभी राहते. तुम्हाला सूज दाखवते. देवीची सावली म्हणजे कोणती गोष्ट केली नाही तुम्ही देवीची. नवस काय केलं होतं का? कशाला काय केलं होतं नवस? काय वाईट बोलले होत्या?
हा हा
काय देणार बोलले होत्या? काय
पैसे मिळाले मिळाले म्हणून देईन, नाही माझ्या जवळ मिळते तर
काय देणार बोलले? काम झालं तुझं?
झालं, पण आज थोडं अर्धवट झालं.
काय बोलली होती? जेवढे भेटतील त्याच्यातलं दे. कोणाला देईल बोलली होती? दिले का? कलकत्त्याची होती का? कर्नाटकची होती का?
कर्नाटक, बेळगाव.
हा, दिला तू?
नाही,
हा, किती भेटलं होतं त्याच्यातलं एक रुपया दिला असता तरी मोकळं झाला.
अजून खेळायचे होते त्यातून दुसरं खेळायचे त्यातून देणार होते.
दे तिच्या नावाने काय द्यायचं आता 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 दे, नंतर मोकळं करून देईल ती.
आता लगेच थांबा जरा एक मिनिट.
आता मला नको देऊ, तिलाच दे. मला नाही द्यायचं, मला नाही द्यायचं, मला नाही द्यायचं.
एक मिनिट थांबा. काय नाही त्या
जिला बोलले तिला द्यायचंय. तिच्या मंदिरात जा, तिच्या मठामध्ये जा, तिथं व्हा. एक रुपया वाहिला तरी चालेल.
म्हणजे आत्ता इथेच व्हायला लागेल.
नाही नाही,
इथे नाही, माझ्याकडे नाही, जिथे बोलले तिथं. नवस कोणाला केलाय? मला केलाय का तिला केलाय?
माझ्या आईला गेलाय.
हा हा, तिलाच दे, मला नको.
म्हणजे मी मिळाले तर आई तुम्हाला दोन लाख रुपये देईल अशी बोलली
देतील जा.
आणि अजून दिले नाहीत.
बोल
मला पण अजून माझ्या मनात आहे, पण अजून दुसरे पैसे मिळायचे आहेत म्हणून मी दिले नाही.
बोलल्यानंतर का बोलल्यानंतर काय आलं होतं का?
हा
जेव्हा बोलल्या त्यावेळी काय आलं होतं का मग?
त्याच्यानंतर पैसे आले का तुम्हाला?
हो हो आले.
जा, एक रुपया वा, शंभर रुपये वा, किती वा, जा.
बरोबर. अरे घाबरता का रे?
नंतर नंतर बस. त्यांची ओटी भरा.
एक एक ओटी घे.
जे सामान आणलंय ना ते भरा.
एक ओटी.
नारळ घ्या तिथलं.
शेजवान तिथे ठेवा.
काय?